कवितेचं नाव आहे शेपटा आणि कवी आहेत ऍडव्होकेट जगन्नाथ रत्नपारखी. आणि ही कविता आहे, कवी मोठा झालेला आहे आणि त्याला त्याच्या लहानपणीची एक आठवण येते. बरं, आठवण कसली आहे तर त्याच्या शाळेतल्या क्रशची आठवण आहे आणि त्याची आठवण किंवा तिची आठवण ह्या कवीने खूप वर्षांनी काढली आणि अतिशय मिश्किल कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे शेपटा.
SSCस बसलो होतो प्रथम परीक्षेस. SSCला बसलो होतो प्रथम परीक्षेस. एकाग्रतेने प्रश्न सोडवा, उपदेश आदेश. पेपर पहिला घंटा पहिली क्षण तो औत्सुक्याचा. पेपर पहिला घंटा पहिली क्षण तो औत्सुक्याचा. अन माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने. मानेला ती देऊन हिसका नकळत सवयीने. लिहू लागली पेपरमधली पानांवर पाने. आणि माझी काय अवस्था? मऊ रेशमी मोहक काळा शेपटीचा भार तिच्यावर का. मऊ रेशमी मोहक काळा शेपटीचा भार तिचा तत्क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. 2 तास, 2 तास एक चित्त मी तिच्या शेपट्यात. 2 तास एक चित्त मी तिच्या शेपट्यात. एकही ओळ लिहिली नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा झाली आलो भानावरी. शेवटची ती घंटा झाली आलो भानावरी. कळले आता जगणे आम्हा गावी खेड्यावरी. केसांनी त्या गळा कापला, केसांनी त्या गळा कापला अलगदजी माझा. पिळीत शेपट्या बैलांच्या परी जगतो हा राजा. शिक्षणास मी आज पारखा आणि शुभदा प्राध्यापिका, शुभदा प्राध्यापिका.